आपली शाळा जिल्हा परिषद शाळा, गुणवत्तापूर्ण शाळा, जिल्हा परिषद शाळा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरवश वस्ती, निसर्गाच्या सानिध्यात वसलेली एक छोटीशी शाळा. उंचच उंच हिरवीगार झाडे, छोटंसं मैदान, निसर्गाचं सौंदर्य लाभलेल्या या शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण व हसत खेळत शिक्षण दिलं जातं. आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्व सोयीयुक्त अशी ही शाळा. ह्या शाळेमध्ये मुलांसाठी आणि मुलींसाठी स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची सोय, सौर ऊर्जेवर चालणारी पिण्याच्या पाण्याची मोटर, त्याचबरोबर मुलांसाठी विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य, व्हाईट बोर्ड, त्याचबरोबर डिजिटल टी व्हीच्या माध्यमातून या ठिकाणी शिक्षण दिलं जातं. मुलांसाठी विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य हाताळण्यास उपलब्ध असते. आधुनिक काळामध्ये संगणकाचा वापर शिक्षणामध्ये केला जातो. संगणक प्रशिक्षित शिक्षक या शाळेमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर मुलांसाठी बसण्यासाठी बेंची व प्रशस्त वर्गखोलीची सुविधा आहे. मुलांना आनंददायी वातावरणामध्ये शिक्षण दिलं जातं. इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं, त्याचबरोबर मोफत गणवेश, मोफत शूज यासारख्या शासकीय योजनांचा लाभ शाळेमध्ये मिळतो. शाळेचे मुख्याध्यापक रोकडे सर व शाळेतील उपशिक्षक बेंदगुडे सर हे शाळेमध्ये विविध उपक्रम राबवतात. मुलांचा हस्ताक्षर, मुलांची गुणवत्ता, मंथन, अभिरूप यासारख्या परीक्षेसाठी या ठिकाणी मोफत व उत्कृष्ट मार्गदर्शन केलं जातं. या शाळेतील मुलांनी अशा परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवलं आहे. त्याचबरोबर कृतीतून मुलांना व्यावसायिकतेचेही धडे यामध्ये दिले जातात. वेगवेगळे उपक्रम राबवणारी शाळा असा या शाळेचा नावलौकिक. अशा या शाळेमध्ये आपल्या इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी आजच शाळेस भेट द्या किंवा दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आपली शाळा जिल्हा परिषद शाळा, गुणवत्तापूर्ण शाळा, जिल्हा परिषद शाळा. धन्यवाद.